नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, उद्या रविवार आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असं म्हणतात. या दिवसापासूनच चातुर्मास प्रा मासाचा प्रारंभ होतो. आषाढी एकादशीचा उपवास हा खूप महत्त्वाचा असतो, कारण जर आपण आषाढी एकादशीचा उपवास केला तर आपल्याला वर्षातील चोवीस एकादशी केल्याचं फळ मिळतं. म्हणून उद्या आपल्या सर्वांनी आषाढी एकादशीचा उपवास हा करायचाच आहे आणि तो उपवास उद्या म्हणजे रविवारी सकाळी धरायचा असून तो उपवास सोमवारी सकाळी आपल्याला सोडायचा आहे. एकादशीचा उपवास संध्याकाळी सुटत नाही. गावोगावी वेगवेगळी प्रथा असते. काही ठिकाणी एकादशीचा उपवास हा संध्याकाळी सोडला जातो, म्हणजे एकादश लंगडी केली जाते. परंतु काही ठिकाणी एकादशीचा उपवास हा एक दिवस आणि एक रात्रीसाठी धरलेला असतो, म्हणजे रविवारी उपवास धरल्यावर तो सोमवारी उपवास सोडायचा असतो. तर असे अनेक काही प्रश्न आहे महिलांचे एकादशीच्या उपवासाबद्दल, त्याबद्दलच आपण या व्हिडिओत माहिती बघणार आहोत. तर नमस्कार, मी साधना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माहिती शेवटपर्यंत ऐका. तर आता सर्वात प पहिला प्रश्न महिलांचा असा आहे की एकादशीच्या दिवशी केस धुवायचे का? तर हे बघा, केस धुणे आणि एकादशीचा उपवास यामध्ये काहीही संबंध नाही आहे. तुम्ही उद्या रविवार आहे त्यामुळे एकादश असली तरीही तुम्ही तुम्ही केस धुवू शकतात. आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल त्या महिलांनी उद्या जर चौथा दिवस असेल तर केस धुतले तरी चालेल. परंतु काही महिला या असं विचारतात की मी माझा चौथा दिवस आहे, मग मी एकादशीचा उपवासाच्या दिवशी मी सेवा करू शकते का? तर बघा, ज्याच्या त्याच्या शरीरावर असतं. तुम्हाला किती त्रास होतो मासिक धर्मामध्ये, चार दिवस त्रास होतो, कुणाला पाच दिवस, कुणाला सात दिवस त्रास होतो. आपल्या आपल्या शरीरावर डिपेंड असतं. त्यामुळे तुम्हाला जितके दिवस त्रास होत असेल तितके दिवस तुम्ही कोणतीही सेवा करायची नाही. काही ठिकाणी चार दिवस मासिक धर्म पाळला जातो आणि पाचव्या दिवसापासून सेवेला सुरुवात करतात आणि काही ठिकाणी चौथ्या दिवशी करतात. परंतु मी असं सांगेल की चौथ्या दिवशी शक्यतो तुम्ही कुठलीही सेवा, कुठलाही ग्रंथ वाचायचा नाही. शक्यतो पाचव्या दिवसानंतरच तुम्ही सेवेला सुरुवात करा. जर चौथा दिवस असेल तुमचा उद्या तर तुम्ही सेवा नाही केली, सेवा स्किप केली तरीही चालेल. फक्त तुम्ही विठ्ठल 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 या नामाचा दिवसभर जप करायचा आहे किंवा पांडुरंग पांडुरंग असंही मंत्रजाप तुम्हाला दिवसभर करायचा आहे.
आता ज्या ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी एकादशीचा उपवास करायचा आहे. काही ठिकाणी फलाहार घेऊन हा उपवास केला जातो, तर काही ठिकाणी खिचडी भगर खाऊन हा उपवास करतात. काही ठिकाणी एक वेळच जेवण करून एकादशीचा उपवास करतात. ज जसं आपल्या शरीराला झेपवेल त्याप्रमाणे आपण एकादशीचा उपवास हा करायचा आहे. तर ज्या मंडळी उप एकादशीचा उपवास करू शकत नाही, म्हणजे एकादशीचा उपवास हा आपल्याला एक दिवस आणि एक रात्र धरायचा असतो, त्यामुळे काही आजारी व्यक्ती असतात, लहान मुले असतात किंवा काहींना औषध वगैरे ट्रीटमेंट चालू असते, अशा व्यक्तीही त्यांच्या टॅबलेट त्यांना घ्यायच्या असतात, त्यामुळे त्या व्यक्ती उपवास धरू शकत नाही. अशा व्यक्तींनी एकादशीच्या दिवशी काही पदार्थ खायचे नाही. मग ते पदार्थ कोणते? तर बघा, आपल्याला एकादशीच्या दिवशी कांदा लसूण खायचा नाही आहे. आपल्या अन्नामध्ये कांदा लसूण आपल्याला वर्ज्य करायचा आहे, कारण कांदा लसूण हे तामसी पदार्थ आहे. तामसी म्हणजे या पदार्थांच्या सेवनाने आपल्याला खूप पटकन राग येतो आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला आपलं मन शांत ठेवायचं असतं, चिडचिड करायची नसते. त्यामुळे शक्यतो एकादशीच्या दिवशी कांदा लसूण खाऊ नका. त्यानंतर आपल्याला एकादशीच्या दिवशी ज्यांना उपवास नाही अशा व्यक्तींनी तांदळाचा भात खायचा नाही आहे. तांदळाचा भातही तामसी पदार्थ मानला जातो, त्यामुळे तांदळाला तांदळाचा भात आपल्याला एकादशीच्या दिवशी ज्यांना उपवास नाही अशा व्यक्तींनी खायचा नाही आहे. तर किंवा तांदळाची खीरही तुम्हाला एकादशीच्या दिवशी खायची नाही. आता हे झालं खाण्याबद्दल. आता एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहे, तर याबद्दलचा एक व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, तो नक्कीच बघा. आता उद्याच्या दिवशी आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं एक पाठ वाचायचा आहे, म्हणजे एक ते चौदा अध्याय या ग्रंथात आहे, ते एक ते चौदा अध्याय आपल्याला वाचायचे आहे. आपल्याला उद्या श्री भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करायची आहे, म्हणून आपल्याला श्री विष्णू सहस्रनाम या ग्रंथाचं किंवा स्तोत्राचं पठण करायचं आहे. किंवा आपल्याला विष्णू सहस्रनामावली म्हणजे ज्या ग्रंथामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची एक हजार नावे दिलेले आहे त्या सह विष्णू सहस्रनामावलीचं पठण आपल्याला उद्या करायचं आहे. किंवा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठणही करू शकतात. व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्हाला एक तीन पाच सात अकरा असं विषम संख्येत करायचं आहे. यानंतर तुम्ही राम रामरक्षा स्तोत्राचंही पठण उद्या म्हणजे आषाढी एकादशीला करू शकतात. यानंतर तुम्हाला तुमच्या नित्यसेवेमध्ये किंवा तुम्हाला जी तुम्ही सेवा करणार आहात, एकादशीची पूजा मांडणार आहात, त्यावेळेस तुम्हाला गीतेचा पंधरावा अध्याय देखील उद्या वाचायचा आहे. गीतेची अठरा नावे आहेत, ती नावेही तुम्हाला उद्या वाचायची आहे. रामरक्षा स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे. अशा अनेक स्तोत्र मंत्रांचं तुम्हाला उद्या पठण करायचं आहे, सेवा तुम्हाला उद्या करायच्या आहे. तुम्ही उद्या दिवसभरात कधीही कितीही वेळा विष्णू एक श्लोकी विष्णू सहस्रनाम म्हणू शकतात. तर नमोस्त्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षी शिरोरुबाहवे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. हा हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम आहे. याचं तुम्ही पठण उद्या दिवसभरात कधीही कितीही वेळ करू शकतात. या श्लोकाचं पठण केल्याने तुम्हाला एक वेगळीच मनशांती लाभेल. याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंच्या आणखी सेवा तुम्हाला करता आल्या तर नक्कीच करा. उद्या जितकं जास्त होईल तितक्या जास्त तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंच्या सेवा, स्तोत्र, मंत्र म्हणायचे आहे. तुम्हाला उद्या जेव्हा तुम्ही आषाढी एकादशीची पूजा मांडणार आहात, विधिवत पूजा तुम्ही करणार आहात, तेव्हा तुमच्या देवघरातील श्री बाळकृष्णांच्या मूर्तीला किंवा श्री विष्णूंच्या मूर्तीला तुम्हाला तुलसीपत्र किंवा तुळशीच्या मंजुळा अर्पण करायच्या आहे. उद्या एकादशी आहे, त्यामुळे तुम्ही तुळशीला पाणी घालायचं नाही आणि तुळशीपत्रही तोडायचं नाही. तुम्हाला आदल्या दिवशीच म्हणजे शनिवारीच तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे. मग त्या तुळशीपत्रांचा तुम्ही रविवारी तुमच्या पूजेत एकादशीच्या दिवशी समावेश करू शकतात. तर तुम्हाला तुमच्या घरात देवघरातील भगवान श्री हरी विष्णूंच्या फोटोला, मूर्तीला किंवा बालकृष्णांच्या फोटोला, मूर्तीला तुळशीपत्र आणि तुळशीच्या मंजुळा या अर्पण करायच्या आहेत. तुम्ही जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर अकरा, एकशे एक, एक हजार एक अशा मंजुळा, तुळशीच्या मंजुळा किंवा तुळशीपत्र तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना किंवा बालकृष्णांना अर्पण करू शकतात. दिवसभर तुम्ही जे तुळशीपत्र भगवान श्री हरी विष्णूंना किंवा बालकृष्णांना अर्पण केले आहे ते तसेच देवघरात ती पूजा तशीच ठेवायची आणि ती पूजा तशीच रात्रभर ठेवायची, दिवसभर रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सोमवारी त्यातील एक तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे पान तुम्हाला तुमच्या घरातील तिजोरीमध्ये किंवा जिथे तुम्ही तुमचे सोनं, पैसे वगैरे ठेवत असतील अशा ठिकाणी तुम्हाला ते तुळशीचं पान ठेवायचं आहे. बघा, जे तुळशीपत्र तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंजवळ किंवा बालकृष्णांजवळ दिवसभर आणि रात्रभर ठेवणार आहात त्या तुळशीपत्रांवर तुम्ही जे काही सेवा केलेल्या आहे, स्तोत्र मंत्र दिवसभर जे काही सेवा तुमच्याकडून झालेल्या आहे त्या सेवा, ते तुळशीपत्र त्या सेवांमुळे खूप प्रभावी झालेलं असतं. त्यामुळे तुम्हाला त्यातील एक तुलसीपत्र तुमच्या घरातील तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुमच्या पर्समध्येही ठेवायचं आहे.
अशा प्रकारे तुम्हाला उद्या अनेक सेवा ह्या भगवान श्री हरी विष्णूंसाठी किंवा पांडुरंगासाठी करायच्या आहे. तुम्हाला दिवसभर जेवढं जमेल तेवढं पांडुरंग पांडुरंग किंवा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्ही परमपूज्य सद्गुरू श्री गुरुमाऊली यांनी लिहिलेला पांडुरंगाचा मंत्रही उद्या म्हणायचा आहे. तर तो मंत्र कुठला? श्री वत्सम धारयम वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. श्री वत्सम धारयम वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. श्री वत्सम धारयम वक्षे मुक्तामाला षडाक्षरम या मंत्राचं तुम्ही दिवसभर पठण करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला उद्या म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी हे सेवा करायच्या आहे. काही तुम जे नियम आहे त्यांचं पालन करायचं आहे आणि तुम्हाला आषाढी एकादशीची जी सेवा आहे ती अगदी विधिवत आणि मनोभावे करायची आहे. त्यामुळेच भगवान श्री हरी विष्णू आणि पांडुरंगाची तुमच्यावर कृपा राहील, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर आजची माहिती इथेच थांबवते. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी चरणी अर्पण करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.